Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
पावसाचं धुमशान, खडकी वाळकी परिसरात पूर परिस्थिती, लष्कराच्या मदतीने आपत्ती निवारण कार्य सुरू. Ahilyanagar तालुक्यात आज दिनांक सत्तावीस मे रोजी मुसळधार पावसाने हजेरी लावली. संपूर्ण तालुक्यात बहुतांश ठिकाणी अतिवृष्टी झाली. अविरत पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे तालुक्यातील खडकी गावामध्ये गंभीर पूर परिस्थिती निर्माण झाली होती. रात्री उशिरापर्यंत लष्कराच्या मदतीने आपत्ती निवारण कार्य सुरू होते. अधिक माहिती अशी, Ahilyanagar तालुक्यात आज सत्तावीस मे रोजी सर्वदूर मुसळधार पाऊस झाला. तालुक्यातील खडकी गावामध्ये गंभीर पूर परिस्थिती निर्माण होते. गावामध्ये पाण्याची पातळी कमरेपर्यंत पोहोचली असून रहिवासी अडकून पडले होते. हे गाव सैन्याच्या आर्मर्ड कॉर्प्स सेंटर अँड स्कूलपासून सुमारे वीस किलोमीटर अंतरावर आहे. या ठिकाणी लष्कराच्या वतीने रात्री उशिरापर्यंत मदत कार्य सुरू होते. जिल्हाधिकारी पंकज आशिया यांच्याकडून मदतीची विनंती प्राप्त झाल्यानंतर भारतीय सैन्याने तत्काळ एक मदत पथक तैनात करून बचाव व मदत कार्य सुरू केले. हे मदत पथक संध्याकाळी साडेपाचच्या दरम्यान अरणगाव येथे पोहोचले आणि तेथील नागरी प्रशासनासोबत समन्वय साधून पूरग्रस्त भागाकडे रवाना झाले. सहाच्या दरम्यान हे पथक खडकीनगर गावात दाखल झाले आणि तातडीने बचाव कार्य सुरू केल्याची प्राथमिक माहिती जिल्हा आपत्ती व्यवस्थापन कक्षाकडून प्राप्त झाली आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.